श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज मी आजचा विषय असा आहे, प्रदोष व्रत जे असतं त्याची करण्याची पद्धत कशी आहे, काय नियम आहेत ते तुम्हाला आज मी थोडक्यातच सांगते, पूर्ण ऐका. इतर देवांचे व्रतवैकल्य हे वेगळं आणि महादेवांचे व्रतवैकल्य अगदी वेगळं, खूपच वेगळं असतं. आपण व्रतवैकल्यामध्ये तुलना करत नाही, पण तरीसुद्धा माहितीसाठी सांगते. एक व्रत आहे ते शिवपुराणामध्ये सातत्याने त्या व्रताचा उल्लेख होत असतो. त्या व्रताचं नाव आहे प्रदोष. बऱ्याच महिला धरतात प्रदोष हा उपवास, हे व्रत करतात. पण प्रदोष कसा करावा? संकल्पित करावा, म्हणजेच संकल्प करून करावा. पण जे नशिबात आहे ते मिळतं, नशिबात आहे ते मिळतं. पण देवांचे व्रत केल्यामुळे ते आपल्या जर आयुष्यामध्ये, आपल्या रस्त्यामध्ये जे काही ह्या अडचणी असतात त्या दूर होण्यास मदत होते. कर्म चांगले करा. त्याचबरोबर एक म्हण आहे, समय से पहले और प्रारब्ध से ज़्यादा किसी को कुछ नहीं मिलता. हा जगाचा सिद्धांत आहे. उपवास कसा करायचा ते सांगते. आपण उपवास असला की उपवासाचे पदार्थ खातो, फळे खातो, पण या उपवासामध्ये काहीही खायचं नाही. दिवसभर तुम्ही गूळ शेंगदाणे खाऊ शकता आणि संध्याकाळी पिंडीला, महादेवांच्या पिंडीला पंचामृताने अभिषेक करायचा. आणि उपवास कसा सोडायचा, काय खाऊन सोडायचा ते सांगते. 3 किंवा 5 चपात्या घ्यायच्या, त्या चुरायच्या, त्याच्यामध्ये गूळ आणि साजूक तूप टाकायचं, त्याचे 3 लाडू बनवायचे आणि ते महादेवांच्या पिंडीला त्याचा नैवेद्य दाखवायचा. एक लाडू त्यातला उचलायचा, एक लाडू त्यातला गाईला खाऊ घालायचा, दुसरा लाडू आपण स्वतः खायचा, म्हणजेच त्या लाडूवरच आपण उपवास सोडायचा, बाकी काहीही खायचं नाही. आणि तिसरा लाडू मुंग्यांसाठी नैवेद्य म्हणून ठेवायचा. म्हणजे तुम्ही एखाद्या झाडाखाली जाऊनसुद्धा तो मुंग्यांसाठी ठेवू शकता. मुंग्या असतातच कुठेही झाडाखाली, ते तुम्ही तो ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला उपवास सोडायचा आहे प्रदोष ह्या व्रताचा. असे प्रदोष व्रत करायचे आहे संकल्पित, संकल्प करून. संकल्प कसा करायचा हे आता सगळ्यांना माहिती आहे. इच्छा ठेवून एखादी संकल्प करायचा आहे आणि व्रत करायचे आहे. तर हे प्रदोष व्रत तुम्ही 11 करू शकता, 21 करू शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. आणि त्याचं उद्यापन पण करायचं. तुमच्या ह्या व्रताने तुमच्या जे काही इच्छा असतील त्या पूर्ण होतात असं मी सांगत नाही, हे शिवपुराणात सांगितलेले आहे. ही छोटीशी माहिती कशी वाटली सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.